Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
शायला जिंदगी पुरी कंटलो रे बाबा. शायला तर संदीपकडं एवढा भारी माल आहे ना त्यांच्याकडे, माकडंच का बरं नाही रे यार. काय ना सगळं पैसा सगळं आहे सगळं, त्याच्याकडे काहीच नाही, पैसा नाही, नाही जमीन नाही जागा, आणि एवढं दिसायला पण एवढं काळा आहे, मी एवढा चॉकलेट बॉय आईला, तरी पण मला ना काहीतरी करायला लागेल, एखादी पोर तर पाठवावंच लागणार. कवर सिंगल करू, मजा नाही राहिली आता, पाहायला लागला.
शाळेला आता काय वाचलाय एवढा वैतागून?
रे काय टेन्शन आलं रे बाबा, काय सांगू तुला.
काय झालं नेमकी तुला?
काय तो तुझ्याकडे एवढे भारी पोर, तुला तर काही टेन्शन नाही भाऊ, मला आहे का टेन्शन?
अरे तुला काय माहिती, तुला वाटत असेल टेन्शन नाही, पण मग हे गर्लफ्रेंड असण्याचं लय टेन्शन हो. निस्ता खर्च निस्ता खर्च. तू तरी सुखी आहे रे एक वेळेस.
खर्च करायला आहे का तुझ्याकडे काही?
तुझ्याकडे तरी एकच प्रॉब्लेम आहे, गर्लफ्रेंड नाही हा प्रॉब्लेम आहे. गर्लफ्रेंड असले ना भाऊ, हे आण ते आण ते आण ते आण चालूच राहत.
अरे पण मला पण यार तसं करायचंय रे यार, आता काय करू मी यार, तुझ्याकडे आहे भाऊ काय.
अरे मग एक काम कर.
हा.
ते आपल्या मळ्यात एक नवीन आली पाय पाय.
बाई कोणची रे?
हा, म्हणजे तिचं नवीन नवीन लग्न झालंय.
लग्न होईल पाहिजे होतं का तुम्हाला आता?
अरे काय होतं त्याला, तुझ्याकडे अशी गर्लफ्रेंड काय पटत नाही, मग ती बाई तर पटल.
हा, तिचं नाव काय सांग बरं, नाव सांग बरं काय तिचं.
काय करायचं माहिती का, तिचा नवरा पण येडा नाही राहत, कामाला आहे बाहेर.
हा हा, नाव सांग ना तिचं, मी गावात पाहू ना कोणची भाऊ.
अरे आहे तिचं नाव तुला आहे ना सरप्राईज मध्ये सांगतो ती.
काय नाव आहे तिचं, काय आहे ती, कोणाची आहे असं ते पाहतो ना जरा माहिती काढून. नाव सांग.
अरे तिचं आहे ना नाव कोमल वहिनी.
ती?
हा.
हा, तिला एक पोर आहे आणि तू ती मला सांगू राहिला का?
अरे पण मग काय क्वालिटी दिसते ती.
अरे बाबा तुम्हाला मारशील रे बाबा तिच्या पायी.
अरे तुला सांगितलं ना एक वेळेस तू गर्लफ्रेंड नको पटू, पण मग बाई एकदम चांगली.
आणि पुढं काय वाढव झाला मग काय करायचं मग?
अरे नाही होणार, मला माहिती ना भाऊ, मी पण त्यातूनच जायले.
तुझ्याकडे पोर आहे बाबा, ती बाई आहे, तिचं लग्न होईल, एक पोर आहे, विचार कर ना काय होईल पुढं.
अरे काय होतं एवढं, लयच काय गाळ्यात आलं तर करून घ्यायचं लग्न.
एवढंच बोलतोय तर मग तो आयटम मला देऊन तिला पटव ना तू.
अरे काय म्हणू राहिलाय, ती वहिनी तुझी.
अरे मग मला काय चढून राहिला झाडावर, तू आहे ना भाऊ, तू पटव ना भाऊ, मला पोरच पाहिजे.
अरे भाऊ आता माझं तोंड कसं, तुझं तोंड कसं, मला पटत आहे स्मार्ट स्मार्ट.
हा का, लय दिसायला चांगला तसा तू.
अरे तुला तेवढी तरी भेटते, त्याच्यात आभार मान.
हा का, मग आता काय करू?
ती आहे ना शक्यतो ती तुझ्या हातात नाही येणार लवकर, पण मग ट्राय करायचं तुझ्या हातात आहे पाय भाऊ.
हा तर मग काय करू आता मला सांग काहीतरी.
हा म्हणली तर त्या गर्लफ्रेंडची पण कमी महसूस नाही होणार.
सांग ना मग आता मी काय करू बुवा?
एक काम कर, तिचा आहे ना चक्कर राहतोच इडून.
हा. कुठून? इडून मी बस इडून असं किती वाजता येणार चक्कर?
हा, ती कशी अशी चक्कर राहतो एखादा चक्कर, ती जॉब वरून आली का तिचा चक्कर राहतो, मग तोवर आपण येडच बसू नाही का, वाट पाहत बसू.
हम्म.
मग आली का तू डायरेक्ट विचारून टाक.
डायरेक्ट विचारू तोंडावर?
हा मग पहिल्यांदा थोडस काहीतरी बोलायचं.
अरे बाबा तिने दिले ठेवून माझ्या एखादी मग.
नाही ठेवणार.
हा ठीक, किती वाजता येते तरी ते आज सांग ना.
ये ना आता थोड्या टायमिंग मध्ये येईनच ती शक्यतो.
हा चल बसू तोवर मग आपण आता इकडे टाइमपास करत.
टाइमपास करू.
हा.
आता आता लय कटाळा आलाय भाऊ, ते वहिनी व्यवस्था आहे ना, मी पण आर्चीला बोलून घेतो काय आहे काय नाही.
हा, तिला काय लोकेशन लावलं ना आपलं.
करतो ना भाऊ, तुझ्यासाठी नाही करणार मग कोणासाठी करणार?
ए, भावासाठी कर भाऊ म्हणून काय आता.
मग तिला सांगतो आपला भाऊ लय दिवसापासून सिंगल आहे, एखादी कोणती तरी पटून दे. तिचं नाव सांगतो नाही का, तिला माहित असन थोडीफार ओळख असन.
हा
थांब फोन लावतो तिला.
हा हा, लाव लाव.
हॅलो, कुठं आहे का अर्चू? अगं इकडे ये ना, माळाकडं माळाकडं. कशाला? अगं ऐक, एक काम होतं, इकडे तुला सांगतो, इकडं आलं. ठीक आहे, ये लवकर ये. हा ये. अरे आता केलाय फोन बिन तिला, येईनच ती 10-1 मिनिटात.
हा ठीक आहे ना, तोवर बसू ना आपण इकडे मग.
हा मग असं काही काम नाही.
हा ना, आज फायनलच करू पण.
हा ते वहिनीला विचारून पाहू काय म्हणते ते, मग तुझ्या वय सगळे.
हा हा. हा ठीक आहे.
तू पण थोडस असं वजन पाडा बर काय.
हा हा.
कोणाचं वजन पाडायचं?
काय ग आली तू?
हा म्हणजे लय लांब होती मी.
अगं मी काय म्हणतो माहिती का?
बस ना आता, उठला कशाला?
ऐक, एक विषय.
हम्म.
हा हा कोण आहे तुला माहिती?
विषय माहिती आहे मला, तुझा मित्र आहे.
हा तो आपला मित्रच नाही, भावासारखा मित्र आहे.
काय बोलतोय, भावासारखा मित्र आहे भाऊ.
अगं म्हणजे तो मित्र जरी असला ना भावासारखा आहे.
मग
तिची ना एक समस्या आहे.
आता मी काय दुकान टाकलंय लोकांच्या समस्या सोडवायला?
अगं ऐक ना, तूच करू शकते ते.
मी काय करू शकते?
अगं तो आहे ना, आपलं कसं चालू आहे रिलेशन,
मग तुझं काय म्हणणं आहे?
ते बिचाराला एक पण भेटत नाही. ती आपल्या मळ्यात एक नवीन वहिनी आल्या आहे पाहिजे, कोमल वहिनी.
वहिनी?
हा.
<laughs> एवढे वाईट दिवस आले.
अगं काय करणार आहे आता पाय.
म्हणजे सॉरी सर, तसं नव्हतं म्हणायचं मला.
मग
ते काय आहे तू मग मजाक केली.
अरे जाऊन दे जाऊन दे, काही नाही, समजन तिला बी आळस.
पण खरंच वहिनी.
मग तुझी मैत्रीण आहे का एखादी?
हे वय तिकडे त्या वाटाव पडलं काय?
मग तेच सांगतोय, मग तेच सांगू राहिलोय.
सगळं विंगेज आहे.
सिंगल लॉट एक पण नाही, त्याच्यामुळे ना त्या कोमल वहिनींशी कॉन्टॅक्ट करून दे त्याच.
कोण मी?
हा.
ती मग मी तिला ओळखते नाही आणि पाळखत नाही, मी कुठे जाऊ तिच्याकडं?
अगं तू कशी मुलगी, तूच समजून घेऊ शकते, आम्ही डायरेक्ट नाही बोलू शकत.
मा बापाला कळायला तुझा माझा राहायचं नाही, लक्षात राहू दे.
अगं पण मग तुला माहिती तिचा नवरा पण नाही येड.
हा मग तुझं काय म्हणणं आहे?
त्या वहिनींशी बोलून पाय, आपला भावाचा हात.
तुला आपलं टिकवायचंय ना?
अगं पण आपलं आहे, पण मग त्याच्यासाठी कर ना.
याच्या नादी नका लागू. हे काय बाव चढेले, स्वतःच त्याला स्वतः सांभाळते आणि ते दुसऱ्याचं जुळून द्यायला चाललंय. चालली घरी.
काय रे, तू तर माझं जुळून देणार होता, तो आहे का?
अरे वहीन सगळं वहीन, तिला आहे ना मी बरं,
ते
सगळं होईल काय? सगळं होईल. उठतो घरी येतो का तुला माणूस सांगला का?
तिला तिला आहे ना मी साईडला घेतो आणि समजून सांगतो नाही का.
काय साईडला घेतो? चाल उठ तू,
काय?
चल चल.
त्याचं तो बघून घेईन, चाल.
काय रे आईला हा मला पटून देणार होता, याचीच गर्लफ्रेंड याच्याकडे नाही चांगली आहे ना, हा मला पटवून देणार. तर मलाच काहीतरी करायला लागलं एकट्याला. आईला आता हिंमत तर होत नाही आता विचारायची, काहीतरी करतो आता, लय झालं. प्रयत्न करूनच पाहतो मी. त्याला नाही मित्र साधे देणार, एकटा करायला पण करील आता, होईल ते होईल, आता पाहून घेईल पुढं.
हो, फार उशीर झाला बाई मला. बस नको चुकायला. हे उशीर होतो का काय मला तेच कळत नाही. किती पटपट आवरायचा प्रयत्न करा पण बस हमेशा चुकतेच माझी. पण आज मी आले वेळेत. हो, आउट साईडला रस्ता आहे, गाडी एक बी येत नाही लवकर.
मॅडम ऐका ना,
बोल ना.
एक काम होतं.
काय?
आता कसं सांगू तुम्हाला,
काय काम होतं?
होतं काहीतरी काम.
बोल ना मग.
माझं काहीतरी हरवलंय.
काय?
माझं मन.
इथे कुठे? तिकडे शोध ना.
पण तुमच्याकडे हरवलंय.
माझ्याकडे?
हा.
असं तर मी तर तुला पहिल्यांदाच पाहिलंय रे बाबा. मी कशाला तुझं मन चोरू?
पण मी तुम्हाला दररोज पाहतो ना.
तुम्हाला दररोज पाहतो?
हो मग.
कसं?
तुम्हाला खूप आवडतो.
बाबा, आता हे काही नवीनच.
मी तुमच्यासाठी काही पण करेल, पण तुम्ही मला पाहिजेच आता.
अरे पण मी एक पोराची आई आहे बाळा, असं कसं बोलतोस?
राहून द्या ना मग, मी त्याला सांभाळायला तयार आहे आणि तुम्हाला पण सांभाळायला तयार आहे मी.
असं कसं काय नवऱ्याला काय तर माझा जीव घेतील ना.
आता ते काही करा, पण आज तुम्ही मला आवडते. आता मला इतक्या दिवसापासून मी ट्राय करतोय, पण आता आजपर्यंत काहीच नाही आलं. तुमच्याकडे आलोय मी आता.
म्हणजे एवढ्या दिवसापासून तुझी हिंमतच झाली मला बोलायची.
नाही ना, फक्त पाहायचो आणि हिंमतच नव्हती होत.
आता काय करायचं? अरे पण मग मी कसं माझ्या नवऱ्याला जर समजलं तर मला घरच्या बाहेर काढून देतील, मग मी काय करू?
नाही तुम्ही काही करा, पण मला लय आवडतं तुम्ही आता नाही नका म्हणू आता.
<laughs> नाही म्हणायला पण अरे मग तू असं मी तुला जास्त ओळखत नाही ना.
तुला कसं काय हो म्हणू बरं? मला काही तुझ्याविषयी माहितीच नाही ना, तू कुठला काय, तुझा स्वभाव कसा?
तुम्हाला सांभाळायला तयार आहे ना मी, माझ्या गाडी बांगला जमीन सगळं आहे.
अरे आहे, पण मग मीच का बा? गावात पोरी नाही का? तुझं लग्नाचं वय आहे.
तर पोरी हो नाही म्हणा म्हणून तुमच्याकडे आलो ना मी.
पोरी हो नाही म्हणत आहे असं?
नाही.
अरे बापरे, हे तर नवीनच ऐकायला भेटलं. हो.
तर तुम्ही आता काही करा पण हो तर म्हणा नक्की.
अरे यार, कसं काय हो म्हणून विषय यार, काय हा नवीनच. गावात पण असं चालतं, मला माहिती नव्हतं.
आता चालतं नाही, मीच केलंय पहिल्यांदा, करा आता तेवढं.
अरे पण तुला गावचे मारतील ना.
हा ते पाहून घेऊ आता, इकडे कोणी नाही ना पाहिलं आपल्याला.
हो, आता नाही रे, पण जर नेक्स्ट टाइम जर पाहिलंस तर काय करायचं?
पाहून घेऊ मग तेव्हा काय होईल ते पाहून घेऊ तेव्हाच.
बापरे, तू तर फुल तयारीतच आला नाही.
हो मग मी तयारीतच आहे.
तयारीतच आहे. मग काय गिफ्ट काय?
तुम्ही मला खूप आवड.
ही शपथ, काही खरं नाही. ओके, छान आहे, छान, नाईस.
हो झालं ना आता मग आता.
हा.
व्हायला लय दिवसातून तुम्ही पटल्या, इतक्या दिवस ट्राय केलं कोणी नाही पटलं. आता कारण संदीपला फोन लावतो मग त्याला सांगतो, तो लय बोलत होता ना तुझ्याकडे कोणी नाही काय तुला पटणार नाही. आता पायाने तो फिरायला नेतो, त्याला समोर गाडी गावात हिंडवतो म्हणजे.
म्हणजे तू हे सगळ्या मित्रांसाठी केलं?
नाही ना, माझ्यासाठीच केलंय मी. फक्त मला मित्र लय चिडवायचे का तुझ्यासाठी कोण नाही, तुला कोण नाही पटणार, तुझं लग्न नाही होणार.
म्हणजे तुला असं सिंगल सिंगल म्हणून चिडवायचे?
हा सिंगल म्हणून चिडवायचे.
सिंगल मिंगल असं?
हा. आता पटले ना, आता त्यांना सांगतो मग मी.
बरं आहे बाबा. हा, मग उद्या मॉलमध्ये जाऊया शॉपिंगला.
हो जाऊ ना मग.
हा. चल मग, येते, माझी बस आली आहे.
हो जाऊ ना. हा बाय.
चालले मी, बाय.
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 ओय आता काय रे, लय खुश दिसू राहिलाय, काय झालं?
चाल चाल पार्टी करायची आपल्याला, चाल चल.
काय बरं, काय झालं?
अरे भाऊ, तुझ्या भावाला पटली ना ती वहिनी.
हा का?
हा बोलली डायरेक्ट.
खरंच?
हा.
हप्पा त्या आईला कश काय पटवली रे पण तू?
शपथ. अरे बाबा, एवढ्या दिवसाची मेहनत करतो होतो, आज सक्सेस झाली ना भाऊ ती मेहनत.
अरे पण मग ती सरकारी नोकरीला आणि तू असा, त्या आईला मज्जा आहे भाऊ तुझी.
मग भाऊ तुला म्हणायचं ना तुला काय पटणार आहे काय पटणार आहे, आलं का नाही?
त्या आईला तर झालं, लेट झालं, पण मग थेट होईन बर का.
हा मग.
जरी Ek Porachi Aai असली ना.
तरी चालून जाईल रे भाऊ.
हा मग सरकारी जॉबला आहे भाऊ.
मग
इकडं तुझ्या हाता पायापाशी नोकरी नाही, काही नाही.
अगं, जमीन आहे ना आपल्याकडे, काय टेन्शन घेत तू, चल.
जाऊन दे, तू पार्टीच कर तेवढं.
हा चल, पार्टी कर.
कुठं जायचं?